नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अंजली आता अर्णवला म्हणत असते की हे बघ, ईश्वरी आता इंदोरला जाऊ नये त्यासाठी तू प्रयत्न करणार आणि आम्ही फक्त बघत राहणार का? तू विचार कर बरं, हे फक्त तू मैत्री म्हणून करतोस का? आम्हाला माहिती आहे की ईश्वरी सक्सेसफुल झाल्यानंतर तुझ्या चेहऱ्यावर जो काही आनंद येतो तो आम्ही बघितलेला आहे. त्यामुळे तू हे जे काही करतो ते फक्त एक मदत म्हणून करतो की हे तू तू स्वतःला विचार, त्यामागे आणखीन काही कारण आहे. तर अर्णव म्हणतो की हे खोटं आहे. अंजली लगेच म्हणते की अरे पण चिंटू, तुझे डोळे काहीतरी वेगळंच सांगतात. आकाश अगदी वाकून अर्णवकडे बघत असतो. अर्णव लगेच आता चेहरा वळवतो. अंजली म्हणते की अरे तिकडे का बघतोस, अरे आम्ही फक्त तुझी गंमत करतोय. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हो, तुम्ही गंमत करतात. आणि तेवढ्यात आता एकमेकांची उडवत अंजली आणि आकाश बाहेर जातात. आता अर्णव विचार करतो की म्हणजे माझ्या डोळ्यात त्यांना काय दिसत असेल, म्हणून तो लगेच मोबाईल घेतो आणि आपला चेहरा मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये बघत असतो. ते डोळे चेक करतो. आता स्वतःशीच हसतो आणि म्हणतो की Miss Indore I love you, आणि स्वतःशी खुश होतो. आणि परत आता इकडे तिकडे बघतोय की कोणी ऐकते की काय. त्यानंतर आता इकडे अविनाश मामा नागपूरला आलेला असतो आणि तोच आता त्याच टपरीवर येतो त्या आजी आणि आजोबांच्या. परंतु आता खूप थकलेला असतो. इतक्या नागपुरामध्ये त्याला कोणी काही आता सापडायला तयार नसते, म्हणून तो आता तेथे बसलेला असतो. तर ते काका आता ते आजोबा म्हणतात की अहो चहा घेणार का? तर अविनाशचं लक्ष खाली असतं, तो चहा नकोय असं म्हणतो. तर आजी म्हणते की अहो मग पाणी घ्या. तर अविनाश पाणी सुद्धा नकोय म्हणतो. आणि जेव्हा वर त्या आजींकडे बघतो आणि परत खाली बसतो तेव्हा कुठे आता त्याच्या लक्षात येते की नक्की आता हे आजी आणि आजोबा तर तेच आहे की जे आपल्याला जावई बापूंनी फोटोमध्ये पाठवले होते. तेव्हा अविनाश मामा त्या मोबाईलमध्ये ते फोटो बघतात तर सेम टू सेम तेच असतात. अविनाश मामाला आनंद होतो. आजोबा पाणी घेऊन येतात, अविनाशला पाणी घ्या असं म्हणतात. तर अविनाश इतका खुश होतो आणि द्या पाणी द्या, फक्त पाणीच नको, स्पेशल नागपुरी चहा सुद्धा मला द्या असं म्हणतो. भरपूर मला तुमच्याशी गप्पा करायच्या आहेत. तेव्हा लगेच आता आजोबा आजीला चहा बनवायला सांगतात. अविनाश आता खाली बसतो आणि जावई बाप्पू वृद्धाश्रम काय आता बघतो म्हणून अविनाश मामा आता बरोबर आता राकेशची सगळी कुंडली काढण्याचं ठरवतो. त्यानंतर आता इकडे राकेश अर्णव नक्की काय विचार करत असेल, नक्की त्याचं काय सुरू असेल म्हणून त्याच्या रूमच्या दरवाजाजवळ येतो आणि दरवाजा वाजवतो. तेव्हा अर्णव फोनवर बोलत असतो. आता राकेश म्हणतो की मी आहे राजेश. तर अर्णव लगेच म्हणतो की जीजू कम. नंतर अर्णव शिर्केंना मी नंतर कॉल करतो असे म्हणून फोन ठेवतो. तर नंतर आता आतमध्ये आल्यानंतर लगेच राकेश म्हणतो की हे बघ अर्णव, अरे तुझ्यामुळे मला तिकडं जाण्याचं जे काही फ्लाईटचं तू तिकीट काढून दिलं, शक्य लवकर झालं. तिथे गेल्यानंतर मी त्यांना हे सर्व सांगितले आणि त्यांनी तर तुझ्या नावाने खरंच अभिषेक सुद्धा केला दीर्घ आयुष्यासाठी. अर्णव त्यांनाही माहिती नाही की तू देव वगैरे मानत नाही म्हणून. अर्णव म्हणतो की मला हे आवडले आणि त्या आजी आणि आजोबांचा व्हिडिओ तर लगेच आता राजेश खोटं बोलतो आणि म्हणतो की हो अरे ते तर माझ्या मागेच लागले होते, माझ्या मागेच लागले होते की आम्हाला सुद्धा अर्णवला शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि त्यांनी तर मग काय मग मी त्यांना व्हिडिओ करूनच आता घेतला आणि तुला पाठवला. आणि हे बघ अर्णव, हे जे काही तू करतोस ना खरंच तुझ्या आई बाबांना, आणि परत बोलायचं थांबतो, अर्णवला सॉरी म्हणतो, परत म्हणतो की तुझ्या आईला खरंच तुझा अभिमान वाटत असेल. अर्णव म्हणतो की ऍक्च्युली जिजू हे सगळं तुमच्यामुळे होते. तर आता राकेश म्हणतो की नाही रे बाबा नाही, आणि हा तुझ्या मनाचा मोठेपणा आहे. हे बघ अर्णव, मला तुझ्याशी अजिबात वाद नाही घालायचा. मी फक्त आता आश्रमातील जे काही लोकांनी तुला आशीर्वाद दिले त्यांचे आशीर्वाद तुझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुझ्याकडे आलो होतो. अर्णव म्हणतो की पोहोचल्या चल. आता लगेच राकेश म्हणतो की बरं तुझं काम सुरू ठेव आणि गुड नाईट बोलून आता राकेश आता जेव्हा खाली येत असतो तेव्हा मनात म्हणतो की वा राजेशजी तुम्ही तर बाजी मारली, कारण आता माझ्यावर संशय असा एकही शब्द मेवणे साहेबांच्या तोंडातून काही निघला नाही. म्हणून असे वाटते की अर्णवचा माझ्यावर जो विश्वास आहे तर तो अजून सुद्धा टिकून आहे. तर त्यानंतर आता इकडे ईश्वरी नम्रताला आवाज देते की नमूताई लवकर आवर, कारण आपलं स्टोअर जरी आता ऑनलाईन असले तरी सुद्धा आपली काहीतरी आयडेंटिटी असायला हवी, परंतु काहीतरी वेगळं असं सुचायला हवं. परंतु वेगळं असं काय सुचणार? एकतर आता इशू वैतागलेली असते कारण इतका पसारा झालेला असतो आणि ते कपडे ती आवरत असते. सुप्रियाला आवाज देते की आई हे कपडे मी धुवायला टाकते आणि तेवढ्यात आता अर्णव खुश होऊन तेथे आलेला असतो ईश्वरीसाठी छान अशी भेटवस्तू घेऊन दरवाजा वाजवतो. आता ईश्वरी विचार करते की इतक्या सकाळी सकाळी कोण आले असेल, म्हणून ती आवाज देते की कोण आहे. तेव्हा आता अर्णव कुरिअर म्हणून आवाज काढतो तर ईश्वरी म्हणते की कुरिअर. तर आता ईश्वरी दरवाजा उघडते, अर्णवला बघून म्हणते की तुम्ही सर. तेव्हा लगेच आता अर्णव तिची गंमत करतो आणि म्हणतो, अर्णव मुद्दाम आता गंमत करत विचारतो की ईश्वरी स्वीटच्या जे काही ईश्वरी आहेत तर त्या तुम्हीच आहात का? आणि मॅम तुमच्यासाठी हे कुरिअर. तर ईश्वरी आता खुश होऊन हसते, सर हे काय कसलं कुरिअर म्हणून आता ती बॉक्स उघडते तर त्यामध्ये तिच्या नवीन बिझनेससाठी अर्णवने तिला अगदी बिझनेस कार्ड सुद्धा बनवून दिलेलं असतं. ते बघून ईश्वरीला खूप आनंद होतो. आता अर्णव म्हणतो की ईश्वरी तुझ्या नवीन बिझनेससाठी माझ्याकडून ही गुड लक अशी भेटवस्तू. ते कार्ड मागे वळून बघण्यासाठी सांगतो तर त्यावर आता ते वेबसाईट आता जी काही ऑफिसची असते लिहिलेली असते आणि सगळं काही आता ईश्वरीची ओळख नंबर वगैरे त्यावर असतं. अर्णव म्हणतो की welcome business community from Indore phi आणि हाय. आता ईश्वरी खूपच खुश होते. Thank you sir असं म्हणतात. सुप्रिया बाहेर येते आणि कोण आहे असं विचारते तर लगेच अर्णवला पाहून सुप्रिया खुश होते. तेव्हा लगेच आता अर्णव म्हणतो की कुरिअरवाला. तेव्हा लगेच सुप्रिया म्हणते की हो का? तर अर्णव म्हणतो की हो मॅडमसाठी बिझनेस कार्ड घेऊन आलो होतो. सुप्रिया म्हणते की कुरिअरवाले आता दारातच उभे राहणार आहात का? तेव्हा ईश्वरी लगेच ती जीभ दाताखाली चिरते, कारण आता ह्या सर्वाच्या बा घोळामध्ये ईश्वरीला आता अर्णवला आत बोलावण्याचं राहूनच गेलेलं असतं. अर्णव म्हणतो की मॅडमची सवयच आहे की त्या मला दारातच उभ्या करतात म्हणून. तेव्हा आता लगेच ईश्वरी म्हणते की सर आतमध्ये या ना. तर सुप्रिया सुद्धा अर्णवला आतमध्ये बोलावते. लगेच ईश्वरी आता सुप्रियाला ते कार्ड दाखवते की आई हे बघ बिझनेस कार्ड.
सुप्रिया खुश होते आणि बघ ना अगं सगळं कसं अगदी व्यवस्थित लिहिलं म्हणून ते कार्ड बघून ती खुश होते आणि अर्णव त्यांना इतकं खुश बघून तो सुद्धा खुश होतो. मग आता ईश्वरी म्हणते की अगं आई थांब, मी ताईला दाखवून येते म्हणून आता ते कार्ड घेऊन आणि ते कपडे घेऊन ईश्वरी धावतच आत जाते. सुप्रिया आता अर्णवला म्हणते की अर्णव तुला एक विचारू का? तर अर्णव म्हणतो की हो विचारा. आता सुप्रिया म्हणते की अर्णव हे बघ का, तुम्ही तर खरं तर छोट्या छोट्या गोष्टीमधून कायम भांडत असायचा, ईश्वरी सुद्धा तुला रागाच्या भरात खूप काही बोलून जायची, आज मात्र तू एवढं सगळं करतोय. तेव्हा अर्णव म्हणतो की हो, मी तुमचा सल्ला ऐकायचा असं ठरवलं. प्रिया म्हणते की माझा, तर अर्णव म्हणतो की हो तुम्हीच म्हणाल्या होत्या तुम्ही जी काही फाईल आहे तर ती चांगली घडवता येते आणि हे बघ काकू आता आमची चांगली फ्रेंडशिप सुद्धा झालेली आहे बरं का. ते ऐकून सुप्रियाला आनंद होतो. सुप्रिया म्हणते की वाव, ही तर माझ्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तर अर्णव म्हणतो की काकू फ्रेंडशिप झाली पण याचा अर्थ असा नाही की मिस इंदोर ही कम्प्लिटली सुधारली असेल म्हणून, तर ती बदलली असं नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये सतत बडबड करते आणि गोंधळ तर घालतच असते, परंतु आता आम्ही एकमेकांचे मित्र आहोत, मग आता एकमेकांच्या चुका जे काही आहे ते सगळं स्वीकारायला नको का? त्यामुळे सगळं काही स्वीकारावं लागतं. हे बघा ती कितीही माझ्याशी भांडायला बघते परंतु मी मात्र शांत असतो, मी नाही तिच्याशी भांडत. प्रिया आता अर्णवची गंमत करण्यासाठी म्हणते की हे बघ माझ्याच मुलीच्या बाबतीत कंप्लेंट करणारा तू एक पहिलाच आहे म्हणून आता अर्णव म्हणतो की काकू सॉरी. तेव्हा लगेच आता सुप्रिया हसते, अरे गंमत केली असं म्हणते. त्यानंतर आता ती अर्णवसाठी चहा आणायला आत जाते. तर इकडे राजेश तयार होत असतो आणि आता तो मोबाईल घेतो, माझ्या इंदोरी जिलेबीचं नक्की काय चाललं आहे ते तर बघूयात म्हणून तो आता सीसीटीव्ही फुटेज बघत असतो. आता त्यामध्ये त्याला अर्णव तेथे गेलेला दिसतो. तेव्हा आता हा विचार करतो की अर्णव आज सुद्धा तिकडे गेला. त्याला राग येतो की रोज रोज याचं ईश्वरीकडे काय काम असेल. पण तो मोबाईल बेडवर फेकतो आणि आता कशी माहिती काढता येईल असं तो स्वतःला म्हणतो. तेव्हा लगेच अंजली त्याच्याकडे बघत असते, त्याच्यासाठी चहा घेऊन आलेली असते आणि ती राजेशला म्हणते की काय हो एकटे असे स्वतःशी काय बडबड करतात बरं. एकदम खोटं बोलतो की लाऊड थिंकिंग, कारण एका क्लायंटचा फोन आला होता. राजेश मात्र चहा घेत असतो तर त्याने जे काही सीसीटीव्ही फुटेज बघता बघता तो मोबाईल आता बेडवर फेकलेला असतो, परंतु आता तो कॅमेरा ऑन ऑन असतो आणि अंजली बारकाईने बघत असते की नक्की हे फोनवर काय ऑन असेल म्हणून आता राजेशचं लक्ष जातं. तो तर आता खूप घाबरतो आणि घाईने मात्र अंजली घे फोन घेण्या अगोदर तो उचलतो. तेव्हा आता अंजली विचारते की काय आहे, तेव्हा राजेश मुद्दाम खोटं बोलतो की अगं हे सीसीटीव्ही आहे, ज्या क्लायंटचा आता फोन आला होता ना त्याबद्दल. मुद्दाम तो अंजलीला म्हणतो की मला असं वाटतं की चहात आणि त्या ताई साखर घालण्याचं विसरल्या. अंजली म्हणते की हो का, म्हणजे आजकाल ह्या अंजली ताईंचं काही लक्षच नसतं. थांबा, मी तुमच्यासाठी दुसरा चहा करून घेऊन येते. अंजली जायला निघते, परंतु तिला चक्कर आल्यासारखं होतं. तर राजेश लगेच उठतो. अंजली, अंजली काय होतं? तेव्हा अंजली तो बेडवर बसवतो. तर अंजली म्हणते की थोडंसं गरगरलं वाट सारखं वाटतंय, ते हल्ली व्हायला लागलं असं म्हणते, कारण थोडंसं गरगरतं आणि काही सेकंदात ते जाते. का काळजी करू तुम्ही, मी चहा घेऊन येते म्हणून ती बाहेर जाते. तर आता राजेश हा अगदी थोडा निवांत होतो, कारण थोडक्यात मी वाचलो, इतक्या वर्ष मी हिच्या बावटपणाचा फायदा घेतो, तो हल्ली मात्र वारंवार हिच्यासमोर उघडं होताना मी वाचतोय. ह्या सोन्याच्या अंड देणाऱ्या कोंबडीने जर चौकशी करायचं ठरवलं तर एका मिनिटात माझं दुकान भिंग उघडं पडेल. इथून पुढे मात्र मला काळजी घ्यावी लागेल असे तो आता ठरवतो. त्यानंतर आता इकडे अविनाश मामा अर्णव येण्याची वाटच बघत असतो. आकाश आता विचारतो की डॅड तुमचं काय चाललं, तुम्ही सारख्या एऱ्या का मारतात, अचानक सोलो ट्रिपला काय जातात आणि तिकडून आल्यानंतर तुम्ही डायरेक्ट इकडे काय येतात? अविनाश मामा म्हणतो की अरे मी जिकडे गेलो होतो तर तेथे मला आपल्या बिझनेसच्या बाबतीत काहीतरी महत्त्वाच्या गोष्टी हाती लागल्यात म्हणून डायरेक्ट मी इकडे आलो, त्यामुळे त्या कधी डायरेक्ट मी अर्णवला सांगतो असं मला झालेलं आहे. तर आकाश विचारतो की म्हणजे त्यासाठी तुम्ही डायरेक्ट इकडे आलात का? हे बघ आकाश, मी इथे आहे, तू तुझं काम जाऊन करू शकतो, माझ्यासाठी तू कॅन्टीनमधून आता एक सँडविच एक पाठवून दे नक्की माझ्यासाठी. मुद्दाम तो आकाशला बाहेर काढून देण्यासाठी हे सर्व सांगतो. तर आकाश उठतो आणि देतो असं म्हणतो. अर्णवची वाट बघत असतो, तेवढ्यात अर्णव येतो. अर्णव लगेच म्हणतो की मामा तू डायरेक्ट एअरपोर्टवरून इकडेच आलास, काही खास आहे का? तर अविनाश मामा म्हणतो की हो. बाहेर फोन करून आता तो सांगतो की हे बघा, मी सांगेपर्यंत कुणालाही आतमध्ये पाठवू नका. आणि आता अविनाश मामाला तो विचारतो की काय आहे, तर अविनाश मामा सांगायला सुरुवात करतो की हे बघ अर्णव, जावई बापूंनी अरे जो काही फोटो तुझ्या वाढदिवसाला आशीर्वाद देण्यासाठी पाठवला होता तो वृद्ध आश्रमातील ते नव्हते. ऐकून तर अर्णवला धक्का बसतो. अर्णव म्हणतो की मामा काय काय बोलतोस? का चहावाल्या टपरीवर जे काही आजी आजोबा काम करतात तर तेथील त्यांचा हा फोटो होता आणि आता जावई बापूंनी त्या लोकांचा फोटो हा व्हिडिओ काढून घेतला होता, अगदी टपरी न दिसून देता. त्या आजी आणि आजोबा दोघांना विचारलं तर त्यांनी मला सांगितले की त्यांचा कुठल्याही अनाथ आश्रमाशी काहीही संबंध नाही, वृद्ध आश्रमाशी. आता अर्णव हे ऐकून शॉक होतो. तो म्हणतो की मामा हे तर भयंकर शॉक आहे, नक्की खरं आहे का? तर आता मामा म्हणतो की हे सगळं मी खात्रीने खरं सांगतो. मागच्या वेळेस इंदोरला जावई बापू मला दिसले होते, तर त्यावेळेस मात्र माझ्याकडे काही पुरावा नव्हता, परंतु आता पुरावा आणलेला आहे. त्या आजी आजोबांचा जो काही आपला अविनाश मामाने फोटो घेतलेला आहे आपल्यासोबत, तर तो फोटो आता अर्णवला दाखवतो. अर्णव आता भयंकर अगदी चिडलेला असतो, एक शॉकच त्याला बसतो. अर्णव सगळे फोटो बघतो आणि म्हणतो की जिजूंची कोणती साईट आहे ते आपल्याला माहिती नाही, ते का आपल्यापासून हे सर्व लपवतात, त्यांचं हे सर्व काय सुरू आहे, काय चाललं? तेव्हा आता अविनाश मामा अर्णवला म्हणतो की तू शांत हो आणि हे बघ तुझ्या मनात जे काही सुरू आहे तर ते माझ्या मनात आहे, परंतु हे सगळं काही शांतपणे आपल्याला प्रकरण हाताळावं लागेल, कारण प्रश्न आपल्या अंजलीचा आहे. आता अर्णव म्हणतो की ताईशी बोलावं लागेल, पण अविनाश मामा म्हणतो की नकोय, आत्ता नकोय, तेव्हा आता अर्णव म्हणतो की मी शांतपणे बोलेल आणि आता हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अंजलीला दिवस गेलेले असतात, अंजली प्रेग्नेंट असते, चेक करून डॉक्टर जातात. तर अर्णव घरी येतो. अर्णवला आता अंजली खुशून सांगते की अरे तू मामा होणार आहेस मामा. अर्णवला अगोदर म्हणजे आनंद होतो, परंतु त्याचा चेहरा थोडासा गंभीर असतो. तर अंजली आता विचारते की अर्णव अरे काय झालं, तुला आनंद झालेला आहे हे मला माहिती आहे, परंतु तू काय इतका नर्व्हस दिसतो? तेव्हा आता अर्णव म्हणतो की थोडंसं टेन्शन आहे, पण तुला सांगू किंवा नको सांगू. आणि राजेश मात्र तेथेच असतो. राजेश आता हे सर्व ऐकत असतो. मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.